पंधरा वर्षांच्या आतल्या सुमारे सतरा मुलांना ओलीस ठेवणाऱ्या नाट्याचा शेवट पोलिसांनी एन्काउंटर करून केला रोहित आर्य नावाच्या व्यक्तीनं सुमारे सतरा लहान मुलांना ओलीस ठेवलं होतं तसंच संपूर्ण खोली पेटवून देण्याची धमकी दिली होती पवईतनं आलेल्या या बातमीनं राज्यभरात एकच खळबळ उडाली मात्र पोलिसांनी रेस्क्यू ऑपरेशन राबवत या व्यक्तीचा एन्काउंटर करत सतरा मुलांची सुखरूप सुटका केली आहे या पोलीस नाट्यादरम्यान एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता ज्यामध्ये ही व्यक्ती मी काही दहशतवादी नाहीयेत माझ्या काही साध्या मागण्या आहेत असं सांगत होता बिल्डिंगमधनं जीवाच्या आकतानं ओरडणारी लहान मुलं बाहेर आपल्या मुलांचा जीव वाचवण्यासाठी धडपडणारे आई वडील आणि या लहान मुलांना एअरगनच्या रसायनांच्या साह्यानं ओलिश ठेवणारा माथेफिरू हे नाट्य घडले मुंबईच्या पवई परिसरात पोलिसांनी क्विक ऍक्शन राबवत एकीकडे माथेफिरूसोबत बोलणी सुरू ठेवली तर दुसरीकडे हुशारीनं या मुलांच्या सुटकेसाठी ऑपरेशन सुरू केलं ज्यामुळं सुमारे सतरा मुलांचा जीव वाचलाय आणि ओलीस ठेवणाऱ्याचा थेट पोलिसांकडून एन्काउंटर करण्यात आलाय मुंबईतल्या पवईत हाय वोल्टेज ड्रामा काय घडला यामागे असणारा माथेफिरू नेमका कोण होता पोलिसांनी ऑपरेशन का आणि कसं राबवलं नेमकं काय झालं होतं पाहूया त्या व्हिडिओतनं नमस्कार मी आरती आणि तुम्ही बघताय बोलबिडू मुंबईच्या पवई येथील आर्य स्टुडिओत गेल्या चार ते पाच दिवसांपासनं शाळकरी मुलांसाठी ऑडिशन सुरू होतं या ऑडिशनसाठी गेल्या काही दिवसांपासनं वेगवेगळ्या वेग ठिकाणांवरनं मुलं येत होती दिवसभर चालणाऱ्या ऑडिशनसाठी दुपारी दोनच्या दरम्यान मुलांना जेवणासाठी ब्रेक देण्यात आला आणि त्यातच रोहित आर्य या व्यक्तीनं या सतरा मुलांना एका खोलीत डांबून ठेवलं जेवणाचा ब्रेक झाला तरी मुलं आली आहेत त्यांच्याशी संपर्क होत नाहीये म्हणून बिल्डिंगखाली थांबलेल्या काही पालकांनी चौकशी करायला सुरुवात केली तेव्हा बिल्डिंगच्या खिडकीतनं लहान मुलं डोकावून आरडबडा करताना दिसायला लागली त्यामुळेच बिल्डिंगखाली गोळा झाली आणि इथेच मुलांना डांबून ठेवलंय हे लक्षात आलं दुपारी साधारण पावणे दोनच्या सुमारास पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला फोनवरनं सुमारे वीस ते बावीस मुलांना ओलीस ठेवण्यात आलाय याची माहिती मिळाली घटनेचं गांभीर्य ओळखत तात्काळ क्विक ॲक्शन फोर्स आणि स्पेशल युनिट्स बोलवण्यात आले या युनिट्सनं बिल्डिंगला घेराव घातला संबंधित व्यक्तीसोबत बोलणी सुरू ठेवली तोच या व्यक्तीचा एक व्हिडिओ प्रकाशित झाला त्यामध्ये तो म्हणत होता की मी कोणी दहशतवादी नाहीये मी पैशाची मागणी केलेली नाहीये अनेक प्रयत्न झालेत अनेकांना भेटून झालं एक मे पासून उपोषण करून देखील अजून असंच होते त्यामुळं मी आता तीव्र उपोषण सुरू केलंय आता पाणीसुद्धा घेणार नाही गांभीर्य समजून घेतलं तर बरं होईल नाही समजलं तर जय श्रीराम असं रोहित आर्यानं म्हटलं मी एकटा नाहीये अनेक लोकांना हा प्रश्न आहे आणि त्याच्या सोल्युशनसाठी मला संवाद साधायचा आहे असं सुद्धा त्या व्हिडिओमध्ये ओलीच ठेवणारा रोहित आर्य म्हणत होता आता पोलिसांनी रोहित आर्य कोण याची माहिती घ्यायला सुरुवात केली तेव्हा शिक्षण विभागासाठी त्यांना स्वच्छता मॉनिटरचा एक प्रोजेक्ट केला होता ज्याचा सुमारे दीड कोटींचं चा नुकसान झाल्याचा तो दावा करतोय त्याचे पैसे सरकारकडे आहेत असं त्याचं म्हणणं असल्याचं स्पष्ट झालं त्यानंतर पोलिसांच्या एका टीमनं फोर्सनं एंट्री करण्याचा प्रयत्न केला पण मी बिल्डिंगला आग लावेन अशी धमकी तो द्यायला लागला याशिवाय त्याच्याकडे गन असेल स्पष्ट झालं अशा वेळी पोलीस क्विक ऍक्शन टीम रेस्क्यू युनिटनं समन्वय साधत या आरोपीला बोलण्यात आणि निगोशिएशन करण्यात गुंतवून ठेवलं दरम्यान एका बाथरूमच्या फोर्स एंट्री करण्यात यश मिळवलं आज जाताच या आरोपीच्या मुसक्या बांधण्यात आल्या आणि लगोलाग सतरा लहान मुलांची सुटका करण्यात आली या सगळ्या घडामोडी दरम्यानच रोहित आर्यन पोलिसांच्या दिशेनं आपल्या गन फायरिंग केल्याची माहिती देण्यात आली पोलिसांनी सुद्धा प्रत्युत्तरात दाखल केलेल्या फायरिंगमध्ये रोहित आर्य जखमी झाला पोलिसांमार्फत मुलांची सुटका आणि मुलांची सुटका झाल्यावर पालकांनी सुटकेचा निश्वास सोडला या सगळ्या घटनेसंदर्भात मीडियाला वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पवई पोलीस स्टेशनच्या हद्दीतील महावीर बिल्डिंगमध्ये एका माणसानं काही मुलांना किडनॅप केल्याची माहिती एका व्यक्तीनं त्यांना फोनवरनं दिली स्पेशल युनिट्स बोलवण्यात आले सुरुवातीला पोलिसांनी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला त्याच्या मागण्या समजून घेण्याचा प्रयत्न केला पण ती व्यक्ती ऐकायला तयार नव्हती मग पवई पोलीस ऑफिसर्सनी बाथरूममधनं फोर्स एंट्री करत सतरा लहान मुलं एक वयोवृद्ध व्यक्ती आणि एका सिव्हिलियनला तिथनं सोडवलं ज्यानं किडनॅपिंग केलं होतं त्याच्याकडे एक गन आणि काही केमिकल सापडले तसं पोलिसांनी सांगितलं तसंच किडनॅपिंग केलेल्या व्यक्तीचं नाव रोहित आर्य आहे पोलीस आणखी गोष्टींचा तपास करतात असं वरिष्ठ पोलिस अधिकाऱ्यांनी सांगितलं मुलांना ऑडिशनसाठी बोलवणं बोलवण्यात आलं होतं आणि तिथेच त्यांना किडनॅपिंग करण्यात आलं अशी माहिती देण्यात आली पण आता या लहान मुलांना ओलीस ठेवणाऱ्या रोहित आर्यबाबतची माहितीसुद्धा समोर यायला सुरुवात झाली आहे रोहित आर्य हा शालेय उपक्रमासाठीचा पी एल सी स्वच्छता मॉनिटर हा प्रकल्प चालवत होता पंतप्रधान नरेंद्र मोदींनीसुद्धा रोहित आर्यच्या या प्रकल्पावरनं त्याचं कौतुक केलं होतं दीपक केसरकर शालेय मंत्री असताना त्यांच्या निवासस्थानाबाहेर रोहितनं उपोषण केलं होतं पी एल सी स्वच्छता मॉनिटर प्रकल्पाचे पैसे थकवल्याचा आरोप यावेळी त्याने केला होता रोहितनं एक फेसबुक पोस्ट केलेली त्यात त्याचं म्हणणं होतं की शालेय विभागाकडून आपल्याला एका कामासाठी दोन कोटी रुपये मिळणार होते पण ते अद्याप मिळालेले नाही त्याशिवाय ज्या शाळा स्वच्छ आहेत त्यांना कमी गुण दिले गेले आणि ज्या शाळा राजकीय नेत्यांच्या अधिकाराखाली येतात त्यांना जास्त गुण दिले गेले असा आरोप त्यांना केलेला होता यासाठीच रोहितनं दीपक केसरकरांच्या निवासस्थानाबाहेर उपोषण केलं होतं आता रोहित आर्याचा हा इतिहास समोर आल्यावर माजी मंत्री दीपक केसरकरांनी सुद्धा स्पष्टीकरण दिले रोहित आर्य हे स्वच्छता मॉनिटर नावाची एक स्कीम चालवायचे त्यानंतर राज्य सरकारचं माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमातही त्याचा सहभाग होता त्या संदर्भात त्यांनी मुलांकडनं डायरेक्ट फीज आणि काही पैसे वसूल केले होते असं समोर आलं होतं पण त्यावेळी आपण असं काही केलं नसल्याचं रोहितनं सांगितलं होतं मी जेव्हा शिक्षण शिक्षण मंत्री होतो तेव्हा मी त्यांना स्वतः पैसे दिलेले सरकारचं जे काही पेमेंट असतं त्याला सगळ्या प्रोसेस कराव्या लागतात म्हणून मला रोहित आर्याच्या आरोपात काही तथ्य वाटत नाही शासनाकडे असलेले कुठलेही पैसे बुडत नाहीत या संदर्भात त्यांनी सगळी कागदपत्रे दाखवावीत अशी भूमिका केसरकरांनी मांडली त्यामुळे आता पोलिसांच्या चौकशीत याबाबत कोणती अधिकची माहिती समोर येणार हे पाहणं महत्वाचं असेल तुर्थासरी तब्बल सतरा लहान मुलांना किडनॅप करून त्यांना ओलीस ठेवणाऱ्या या संपूर्ण थरार नाट्याचा शेवट पोलिसांनी एनकाउंटर करून केल्यानं पोलिसांचं सध्या सोशल मीडियावरती कौतुक होताना दिसत आहे या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्कीच कळवा आणि बोलबिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब